नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. काली तत्व, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. काली तत्व भाग तिसरा. आता आपण कालीचं रूप समजून घेणार आहोत. कोणत्याही ग्रंथामधील वर्णने वाचून आपल्याला भय वाटते हे खरं. याचं कारण एकच, आपण शब्दांचे फक्त सरळ सरळ अर्थच अगदी वरवर बघत असतो. खरे अर्थ हे अत्यंत सूक्ष्म असतात. तेच बघूयात आता. स्मशानवासिनी. काली स्मशानात राहते, पण आपण समजतो तसं शव जिथे नष्ट करतात तसं हे साधंसुधं स्मशान नाही. भगवतीचं स्मशान बघा. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते स्वतः खमब्रह्म आहेत. कुठे लय पावतात ती सर्व प्रलयकाळी? तर चिदब्रह्मामध्ये. हे चिदब्रह्म कुटस्थ, निष्कल, अनंत, अक्षर आणि निर्गुण आहे. आता लक्षात आलं असेल की हे निष्कल ब्रह्म म्हणजेच काली होय. आता हे जसं ब्रह्मांडात तसंच पिंडात पण असणार. आणखी सोप्या शब्दात बघू. जिथे कामक्रोधादी षडरिपू भस्म होतात तेच तर भगवतीचं स्मशान. भगवतीचा आपल्या हृदयात निवास असावा असं ज्यांना वाटतं त्यांनी आपलं हृदय स्मशानवत बनवायला हवं. अर्थात हे षडरिपू भस्मसात करणं म्हणजेच हृदयाला स्मशान बनवणं होय. भगवती येथेच आनंदाने राहील ना? जरा विचार करा, जिथे हे आपलेच शत्रू म्हणजे आपले विकार नांदत असतील तिथे भगवती राहील तरी कशी? आलं का लक्षात की हे स्मशानच असं आहे की जिथे सदैव ज्वलंत अशी चिता आहे, म्हणजेच ज्ञानाग्नीचं वास्तव्य आहे, जे कधी विझू शकणार नाही. विझले तर प्रकाश म्हणजे ज्ञान राहील का? नाहीच. तर असं हे कालीचं रूप जे जाणतील, आचरणात आणतील तेच मुक्त होतील.
भगवती उभी आहे शिवावर. या अवस्थेला शिव हा सदाशिव म्हणून वर्णन केला गेला आहे. यालाच महाप्रेत असंही नाव दिलं गेलंय. भावार्थ असा की सदाशिव म्हणजेच ब्रह्माची परमावस्था आणि चितशक्ती अर्थात चिद ब्रह्माची स्वरूपावस्था एकच आहे, निर्गुण निर्विकार. जाता जाता एक गोष्ट बघा, चित्र बघा बरं कालीचं, शिवावर उभी आहे. आता शिवाचं चित्र बघा, दोन्ही हात आरामात दिसतात ना? आहेत का शिवाच्या मुखावर भयाचे भाव? करतात का शिव काही प्रतिकार? उहुं, नाही. हेच ते अद्वैत. अशी अवस्था मिळते साधनेने, तेव्हाच अद्वैतानुभूती येत असते. भगवतीचा वर्ण काळा आहे. इतर सात रंग श्वेत रंगात निहित होऊ शकतात, पण काळा रंग या सर्वांच्या पलीकडील आहे. येथे वर्ण म्हणजेच गुणांचे द्योतक समजावे आपण. सात वर्णामधील प्रत्येकात इतर सहा वर्ण शोषून घेण्याची क्षमता नाही, ती फक्त काळ्या वर्णातच असते. इतर रंग रूपांतरित होऊ शकतात, काळा नाही होऊ शकत. म्हणून काळा वर्ण हा नित्यतेचे द्योतक आहे. कालीच्या काळ्या रंगाचा अर्थ हा असा आहे, इतर वर्ण काळ्या वर्णात मिसळून जाऊ शकतात, त्याचप्रमाणे समस्त जीव कालीमध्ये लय पावत असतात. म्हणून कालशक्तीवाली निर्गुणा निराकार भगवती कालीचा वर्ण कृष्ण दर्शविलेला आहे. शक्यतो कालीचं संपूर्ण सगुण आणि निर्गुण दोन्ही स्वरूप विशद करायचा प्रयत्न लेखकाद्वारे केला जाईलच. तथापि आवश्यक तेवढेच उल्लेख करून दिलेही जातील. क्रमशः लिहिलं जावं हीच लेखकाची पण इच्छा आहेच. धन्यवाद. जय मा काली.